बँकेतील एखाद्या कर्मचाऱ्याने विनाकारण तुम्हाला शिव्या दिल्या असतील, तुमच्यासोबत तो कर्मचारी विनाकारण उलटसुलट बोलला असेल, उंच आवाजात बोलला असेल, दादागिरी दाखवली असेल, तसेच जर तुम्ही बँकेत गेले असाल आणि बँकेतील एखादा कर्मचारी तुम्हाला तुमचं काम करण्यास आळशीपणा दाखवत असेल, तो तुम्हाला म्हणत असेल की तुमचं काम आज पूर्ण होऊ शकत नाही, तू उद्या ये किंवा परवा ये. तसेच बँकेला वारंवार चकरा मारूनही तुम्ही थकून गेले असाल आणि तुमचं कामच होत नसेल तर तुमचं काम कसं पूर्ण होईल आणि बँकेतील अशा नालायक कर्मचाऱ्यांना धडा कसा शिकवायचा हीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बँकेतील कर्मचाऱ्यांकडून होणारा असा अत्याचार ग्रामीण भागात खूपच दिसून पडते. ही एक गावातील गंभीर समस्या आहे. गावातील अशा समस्यांवर चर्चा करणे, लोकांना सोप्या सोप्या भाषेत नियम आणि कायदे समजावून सांगणे, तसेच लोकांपर्यंत सरकारी योजनांची माहिती देणे हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे. तर कसलाही वेळ वाया न घालवता आजचा आपला चर्चेचा विषय सुरू करूया. ज्या बँकेत आपलं खातं असते त्या बँकेचे आपण ग्राहक असतो, म्हणजेच कस्टमर असतो. आता समजा की बँक ऑफ इंडिया या बँकेत जर तुमचे खाते असेल म्हणजेच तुम्ही त्या बँकेचे ग्राहक आहात, म्हणजेच कस्टमर आहात. जर बँकेतील प्रत्येक ग्राहकांनी त्यांचे खाते बँकेतून बाहेर काढले तर बँक पूर्णपणे बुडून जाईल. म्हणजेच बँक ही ग्राहकांवर चालत असते. तर मित्रांनो, तीन असे नियम आहेत की जे नियम भारतातील सर्वच बँकेतल्या कर्मचाऱ्यांना पाळावे लागतात. तर ते तीन नियम आता आपण जाणून घेऊया. पहिला नियम, बँकेत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत प्रेमाने बोलणे. बँकेत येणारा प्रत्येक व्यक्ती, मग तो वयाने मोठा असो किंवा छोटा असो, महिला असो, पुरुष असो, मुलगा असो किंवा मुलगी असो, बँकेत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत प्रेमाने बोलणे हे बँकेतील कर्मचाऱ्यांचं काम आहे. दुसरा नियम, बँकेत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या अडीअडचणी दूर करणे. समजा की तुम्हाला एखादी अडचण आली असेल, तुमच्या खात्यातून पैसे निघत नसतील, ए टी एममधून पैसे निघत नसतील किंवा तुमचं खातं बंद झालं असेल किंवा तुम्हाला तुमच्या खात्याची एंट्री करायची असेल, तुम्हाला तुमची एफ डी किंवा आर डी मोडायची असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल तर ह्या सर्व समस्या दूर करणे हे बँकेतील कर्मचाऱ्यांचं काम आहे. तिसरा नियम, बँकेत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सर म्हणणे. बँकेत येणारा प्रत्येक व्यक्ती, मग तो वयाने छोटा असो किंवा मोठा असो, मुलगा असो, मुलगी असो, महिला असो किंवा पुरुष असो किंवा इतर कोणीही असो, त्या व्यक्तीला सर म्हणणे हे सुद्धा बँकेतील कर्मचाऱ्यांचं काम आहे. हे तिन्ही नियम बँकेतील प्रत्येक कर्मचाऱ्यांना पाळावे लागतात. मग तो मॅनेजर असो किंवा इतर कोणताही कर्मचारी असो, बँकेतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला हे नियम पाळावे लागतात. तसेच जर तुम्हाला बँकेशी संबंधित अधिक माहिती बघायची असेल तर तुम्ही आर बी आयच्या वेबसाईटवरती बघू शकता. जर बँकेतील एखादा कर्मचारी हे नियम पाळीत नसेल, तो तुमच्यासोबत उंच आवाजात बोलत असेल, उलटसुलट बोलत असेल, रागाने बोलत असेल, तुम्हाला विनाकारण शिव्या देत असेल, तुमचं कामच पूर्ण करून देत नसेल, तुम्हाला आळशीपणा दाखवत असेल, त्याच्या आळशीपणामुळे तुम्हाला वारंवार बँकेला चकरा माराव्या लागत असतील आणि बँकेला वारंवार चकरा मारून तुम्ही थकून गेले असाल, तर अशा नालायक कर्मचाऱ्याची बोलती बंद करण्याचा एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजेच तक्रार. जर बँकेतील एखाद्या कर्मचाऱ्याने तुम्हाला शिव्या दिल्या असतील तर त्या बदल्यात तुम्ही त्या कर्मचाऱ्याला शिव्या देऊ नका, नाहीतर तुमच्यावरच कारवाई होईल. तसेच बँकेतील एखादा कर्मचारी तुमच्यासोबत उंच आवाजात बोलला असेल, उलटसुलट बोलला असेल, रागाने बोलला असेल किंवा त्या कर्मचाऱ्याने तुम्हाला आळशीपणा दाखविला असेल तर त्या बदल्यात तुम्ही त्या कर्मचाऱ्याला शिव्या देऊ नका, नाहीतर तुमच्यावरच कारवाई होईल. तर अशा कर्मचाऱ्याची तुम्ही डायरेक्ट तक्रार करा. आता तक्रार कुठे करायची? मित्रांनो, प्रत्येक बँकेला एक हेड ऑफिस असतो. तर बँकेशी संबंधित कोणतीही तक्रार ही त्याच बँकेच्या हेड ऑफिसला करायची असते. आता समजण्यासाठी एक उदाहरण घेऊया. समजा की बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेत जर तुमचं खातं असेल आणि जर तुम्हाला तुमच्या बँकेतील एखाद्या कर्मचाऱ्याची तक्रार करायची असेल तर ती तक्रार तुम्हाला तुमच्या हेड ऑफिसला करायची आहे. तर बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे हेड ऑफिस तर पुणेला आहे. तर तक्रार करण्यासाठी तुम्हाला पुणेला जाण्याची गरज नाही. तक्रार तुम्ही मोबाईलने घरबसल्या ऑनलाईन करू शकता. W W W dot bank of Maharashtra dot in या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तुमची तक्रार मोबाईलने घरबसल्या दाखल करू शकता. तसेच जर तुम्ही बँक ऑफ इंडिया या बँकेचे ग्राहक असाल आणि तुम्हाला त्या बँकेतील कर्मचाऱ्यांची तक्रार करायची असेल तर तुम्ही W W W dot bank of India dot com या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही ती तक्रार दाखल करू शकता. तसेच जर तुम्ही इंडियन बँकेचे ग्राहक असाल तर तुम्ही इंडियन बँक डॉट इन या वेबसाईटला भेट देऊन तक्रार करू शकता. तसेच जर तुम्ही ॲक्सिस बँक या बँकेचे ग्राहक असाल तर तुम्ही W W W dot Axis bank dot com या वेबसाईटला भेट देऊन तक्रार दाखल करू शकता. तसेच जर तुमचं खातं एच डी एफ सी बँकेत असेल तेव्हा W W W dot H D F C bank dot com या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तेथील कर्मचाऱ्यांची तक्रार करू शकता. मित्रांनो, प्रत्येक बँकेचे कस्टमर केअर असतात. तसेच तुमचं खातं ज्या पण बँकेत असेल त्या बँकेच्या कस्टमर केअरला फोन करा आणि त्यांना विचारा की तक्रार कशी करायची, कुठे करायची. मित्रांनो, प्रत्येक बँकेचे कस्टमर केअरचे नंबर आता गुगलवर उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या बँकेच्या कस्टमर केअरला फोन करा आणि त्यांना विचारा की तक्रार कशी करायची, कुठे करायची, तक्रार केल्यानंतर किती दिवसात सोडवल्या जाईल वगैरे वगैरे. तक्रार केल्यानंतर तुम्हाला इकडे तिकडे कुठेही भटकण्याची गरज नाही. तुम्हाला तुमच्या तक्रारीचे घरबसल्या समाधान होईल. जर तुम्ही तुमच्या बँकेच्या हेड ऑफिसला तक्रार केली आणि ती तक्रार जर सोडवल्या गेली नाही, असं तर होत नसते, पण असं जर झालंच तर तेव्हा तुम्ही ती तक्रार डायरेक्ट आर बी आयला करू शकता आणि आर बी आयला केलेली तक्रार ही शंभर टक्के सोडवल्या जाते. धन्यवाद.